पाच वरती गाड्या आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये दोनच गाड्या पळतायत. हो बैल घ्या परदेशी माग गाडी आली. अतिशय सुंदर अशी गाडी पळते एकच सासवडकरांचा बादल आणि त्यांच्यासोबत भव्याची गाडी. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडकर. हा निकाली पंच निकाली उद्या. रणजित दुसरा माईक इकडे काहीतरी सोय करा. निकाल
हो साऊंड सिस्टीम वाले स्टेजवर एक माईक द्या. साऊंड सिस्टीम वाले साऊंड सिस्टीम.
निकाली पंच निकाली उद्या एकचा आहेत का? निकाली पंच आहेत का? हा गाडी क्रमांक एकचा निकाल. गाडी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरसेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं. त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचा हा.